Vaijapur तालुक्यामध्ये महिला कीर्तनकाराची आश्रमात दगडानं ठेचून हत्या. वैजापूर गंगापूर महामार्गावरील चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी कन्या आश्रमात राहणाऱ्या हबप संगीताताई अण्णासाहेब पवार वय वर्ष पन्नास यांची अज्ञात व्यक्तींनी डोक्यात दगड घालून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी मध्यरात्री सुमारास घडल्याची प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान खुनाचा उद्देश अद्याप अस्पष्ट आहे. संगीताताई पवार यामागील दोन महिन्यांपासून चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी कन्या आश्रमात वास्तव्यास होत्या. त्या अविवाहित असून त्यांनी संन्यास स्वीकारला होता. परिसरात त्या कीर्तनकार म्हणून ओळखल्या जात होत्या आणि नियमितपणे कीर्तनाचे कार्यक्रम करत असत. दररोज रात्री त्या आश्रमातील आपल्या खोलीतच झोपत असत, परंतु बुधवारी रात्री त्या खोलीबाहेर झोपल्या होत्या अशी माहिती समोर आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात व्यक्तींनी आश्रमाचं गेट आणि कुलूप तोडून आत प्रवेश केला. या व्यक्तींनी संगीताताई पवार यांच्या डोक्यात मोठा दगड टाकून त्यांची हत्या केली आहे. Maharashtra चोवीस तास न्यूज साठी मयूर पिंपाळे, छत्रपती संभाजीनगर.
त्यावेळेस ताईचं राहण्यासाठी सोय करण्याचा विचार चालू होता. त्यावेळेस वाळूची ट्रक मागितली होती, तर ट्रक खाली करण्यासाठी येण्याची माहिती संबंधितांना कळाली. त्यानंतर त्यांनी इथं येऊन ताईला आणि भावाला शिवीगाळ केली, इथं राहायचं नाही, इथून निघून जा असं धमकी दिली होती. त्याच्यानंतर आम्ही वीरगाव पोलीस स्टेशन येथे वडिलांनी आणि भावाने जाऊन एन सी दाखल केली. त्यांच्यावर संबंधितावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. सात सात साडेसातच्या दरम्यान आमचे गावचे सरपंच आहे, त्यांचा कॉल आला की मोठा देवी मंदिर येथे तोडफोड झालेली आहे आणि ताईच्या डोक्यात दगड टाकलेला आहे. ताईचं
मी सकाळी वडिलांचा फोन आला, मी शेतामध्ये होतो की मंदिराची कुलूप तोडली म्हणे, ताईला काही इजा झाली का बघून या. मी इथं आलो असता मग बघितलं ताई तिथे झोपलेल्या होत्या, त्यांच्या शेजारी दगड पडलेला होता.
मोठ्यानं बोला.
आणि नंतर पोलीसला कॉन्टॅक्ट केला, नंतर पोलीसवाले आले होते.
तिथं आठ वाजेपर्यंत मी इथं होतो. आठ वाजता गेलो घरी. काही इथंच झोपल्या गाडीमध्ये. मग ते गाडीत गरमायला लागलं, मग त्यांनी ते ती जाळी लावलेली तिथं, ते जाळीमध्ये झोपल्या. ते रात्रीच दगड टाकलं ते सकाळी माहीत झालं आम्हाला.
याच्यानंतर तुम्हाला.
काय करलं, शिक्षा व्हायला पाहिजे, फाशी व्हायला पाहिजे अशी कृत्य करणार.